2025मध्ये 22 सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि आता कधी घट उठवावे, त्याचबरोबर घट हलवल्यानंतर देवांना अंघोळ कशी घालावी, त्याचबरोबर देवांची देवपूजा कशी करावी, देवपूजा कोणत्या वेळेत करायची आहे आणि आपल्याला ही देवपूजा नवमीला करायची आहे की दशमीला करायची आहे, त्याचबरोबर योग्य वेळ कोणती आणि देवपूजा करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे न विसरता, घट हलवल्यानंतर जेव्हा देवपूजा करणार आहात तर ही गोष्ट करायची आहे. अखंड दिव्यातील साहित्याचे काय करावे, कलशाच्या साहित्याचे काय करावे, तसेच घट विसर्जनाचा नवमीचा व दशमीचा दोन्ही का मुहूर्त काय आहे, घटांच्या साहित्याचे काय करावे, घट विसर्जनाच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओ माध्यमातून मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चला तर बघूया. आपण विधीपूर्वक आणि योग्य पद्धतीने शुभ मुहूर्तावरील घटस्थापना करत असतो. त्याचप्रमाणे घट उठवताना सुद्धा ते योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेमध्ये उठवले गेले पाहिजेत, तरच आपल्याला व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. घट हे 12च्या आत उठवले जातात, त्यामुळे आपल्याला ह्या अशुभ वेळा वर्ज्य करून 12च्या आतमध्ये घट उठवायचे आहेत. आता ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्त हवा आहे तर 1 ऑक्टोबरला रवियोग हा सकाळी 8:06 सुरू होणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 ऑक्टोबरला सकाळी 6:29 संपणार आहे. हा जरी रवियोग असला तरीसुद्धा यामध्येच यमगंड काळ जो आहे तर तो सकाळी 7:59 सुरू होणार आहे. त्यामुळे यमगंडम काळ संपल्यानंतर आपल्याला घट उठवायचे आहेत, म्हणजे अत्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. नवमी तिथीचा 1 ऑक्टोबर 2025चा तो सकाळी 9:28 ते सकाळी 10:58 आपण या शुभ मुहूर्तावर घट उठवू शकतो. त्याचप्रमाणे सकाळी सूर्य उगवल्यापासून ते आपण यमगंड काळ सुरू होईपर्यंत म्हणजे 7:59 म्हणजे सकाळपासून ते 8 वाजेपर्यंत आपण घट उठवले तरीसुद्धा चालेल. 2 ऑक्टोबर गुरुवारी दसरा आहे, तरी या दिवशी विजयस्थितीचा शुभ मुहूर्त पाहूया. सकाळी 7:59 ते सकाळी 9:28 आणि दुसरा शुभ मुहूर्त म्हणजे हा सकाळी गुल्ली काळ संपल्यानंतर म्हणजे 10:58 ते 11:55 असणार आहे. तर या दोन अत्यंत शुभ मुहूर्तावरील आपण घट जे आहे ते उठवू शकतो. दसऱ्याचा संपूर्ण दिवस हा शुभ मानला जातो, तरीसुद्धा दोन मुहूर्तावरील तुम्हाला वेळ असतो, नक्कीच तुम्ही घट विसर्जित करू शकता. तर बघा, आता 22 सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि आता 1 ऑक्टोबरला महानवमी तिथी आहे. या दिवशी वार आहे बुधवार. तर तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून नवमी तिथीला घट हलवण्याची पद्धत असेल तर येणाऱ्या बुधवारी 1 ऑक्टोबरला घट हे हलवायचे आहेत. आणि बघा, काही ठिकाणी अशी देखील पद्धत असते की दशमीला म्हणजे दशमीच्या दिवशी घट हे हलवतात. जर तुमच्या घरामध्ये अशी पद्धत असेल तर 2 ऑक्टोबरला गुरुवारी दशमी तिथी आहे, त्या दिवशी तुम्ही घट हलवू शकता. आता बघा, घट हलवताना जर तुमचे घट महानवमीला हलत असतील किंवा दसऱ्याच्या दिवशी हलत असतील तरी देखील आपल्याला काय करायचं आहे, दुपारी 12च्या आत घट हे हलवून घ्यायचे आहे. घट हलवताना 5 मिनिट मुलांना किंवा 5 कोणत्याही जेंट्सना तुम्ही बोलवा आणि तुम्हाला घट हा हलवण्याचा, घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. त्यानंतर जे आलेले मुलं आहेत किंवा जे कोणी जेंट्स आहेत त्यांना जे कडाकणी केलेली आहे तुम्ही, तर तो प्रसाद म्हणून खायला द्यायचा किंवा कोणत्याही गोडाचा पदार्थ तुम्ही या दिवशी यांना खायला द्या. जी माळ आपण अर्पण करतो प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत असते, ते पण विड्याची पानाची माळ शेवटच्या दिवशी अर्पण केले जाते. काही ठिकाणी फुलांची माळ अर्पण करतात. जुन्या पारंपरिक पद्धतीने शेवटच्या दिवशी विड्याच्या 9 पानांची माळ अर्पण करूनच घट हा उठवला जातो. आता मी जो नियम आहे तो सांगितला आहे, यावरही मला कमेंट येऊ शकतात. शेवटी तुमच्या पद्धतीने बघा. आता बघूया घट हलवल्यानंतर देवाची देवपूजा कशी करायची, त्याचबरोबर देवांना अंघोळ कशी घालायची. तर बघा, तुमचे घट हे नवमीला हलत असतील म्हणजेच बुधवारी 1 ऑक्टोबरला नवमी आहे, महानवमी आहे, तर या दिवशी जर घट हलत असतील तर घट हलवल्यानंतर आपल्याला देवाची देवपूजा मात्र दशमीला म्हणजे विजयादशमीला दुसऱ्या दिवशी 2 ऑक्टोबरला गुरुवारी करायची आहे. जरी घट आपले नवमीला हलणार असतील तर देखील देवपूजा मात्र आपल्याला दुसऱ्या दिवशी करायची आहे. आणि जर तुमचे घट हे दशमीला विजयादशमीच्या दिवशी गुरुवारी 2 ऑक्टोबरला जर हलणार असतील तर आधी घट हलवून घ्यायचे आणि नंतर आपल्या देवाची देवपूजा देवांची ती करायची आहे. आता देवपूजा कशी करायची तर बघा, आपण पानावर देव ठेवलेले असतात तर ती पानं ती फुलं असतात तर निर्माल्यामध्ये आपल्याला ती टाकायची असतात. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण देवांना स्नान घालत नाही, त्यामुळे घट विसर्जनाच्या दिवशी जे देव आहेत तर ते एक एक मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. आता समजा गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तामणामध्ये घ्यायची, त्या मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत आपल्याला दुधाने पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने देखील देवांना स्नान घालू शकता. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून तुम्हाला ती मूर्ती पुन्हा देवामध्ये जिथे आहे तुम्ही ठेवू शकता. नेहमीप्रमाणे ठेवता तिथे ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या मूर्त्या ज्या आहेत ते एक एक करून तुम्हाला तामणामध्ये घ्यायचे आहे आणि दुधा पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करून स्वच्छ पाण्याने मूर्तीला अभिषेक करून ती मूर्ती तिथे ठेवायची आहे. तसेच आपल्याला कुलस्वामिनीचा जो टाक आहे या टाकाला श्रीसुताचा अभिषेक करायचा, श्रीसूत पठण किंवा अभिषेक करायचा. आपल्याला घरात जर देवीचा तांदळा असेल तर या तांदळाला देखील श्रीसूत पठण करानं स्नान घालवं, अभिषेक करावा. तांदळाला शेंदूर लावून घ्यावा. आपल्याकडे जर मूर्ती असेल तर कुलस्वामिनीची ह्या मूर्तीला देखील अभिषेक करायचा. अशा पद्धतीने देवीला टाक, तांदळा किंवा मूर्ती यांना प्रथम अभिषेक करून घ्या. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती पूजेच्या ठिकाणी ठेवून घ्यायची आणि ज्या त्या देवांचा जप करणाऱ्या आहे त्या अशा प्रकारे देवपूजा करायची. पण लक्षात घ्या, देवांना स्नान घालत असताना एक एक मूर्तीचं तुम्ही ताम्हणामध्ये घ्यायची आहे आणि तिला पाण्याने दुधाने अभिषेक करून ती ठेवायची आहे. सगळ्याच मूर्त्या तुम्ही एकत्र ताम्हणामध्ये घेतलेल्या आहे आणि वरून तुम्ही पाणी सोडताय, हे चुकीचं आहे. किंवा एकाच पाण्यामध्ये सगळे देव तुम्ही स्वच्छ करताय, आंघोळ घालताय, हे चुकीचं आहे. तर अशा प्रकारे मूर्ती आहे देवाची तर ती देवघरात ठेवायची आहे. फोटो देखील स्वच्छ धुवून घ्यायचे, कोरडे करून घ्या आणि नंतर आपापल्या छान ठिकाणी देवपूजा करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे जो मंगल कलश असतो आपण स्थापित केलेला असतो, नवरात्र सुरू होताना म्हणजे घटस्थापने दिवशी हा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये जर आपण स्थापन केलेला असेल तर त्यामधलं पाणी आपण आपल्याला घरातील रोपांना द्यायचं. तसेच थोडे पाणी घरातील कोपऱ्यांमध्ये शिंपडा. आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण तो मंगल कलश देवघरामध्ये ठेवलेला असतो, त्यामुळे त्यातलं पाणी घरातील रोपांना तुम्ही टाकायचं आहे. तुळशीला आपल्याला हे पाणी टाकायचं नाही. त्याचबरोबर यामध्ये या कलशामध्ये पुन्हा स्वच्छ पाणी भरा. त्यातली ती आधीची पानं आहेत विड्याची किंवा आंब्याची ती काढा, ती निर्माल्यामध्ये टाकायची आहे. त्यामध्ये नवीन चांगली ताजी पानं जी आहेत ते विड्याची पान किंवा आंब्याची पानं 5 पान टाकायची आहे. जो नारळ आहे आपण त्या कलशावर ठेवलेला तोच पुन्हा आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. अशा प्रकारे पुन्हा आपल्याला छान असं पूजन करायचं आहे. त्या पाण्यामध्ये कलशाचं हळद कुंकू अक्षत सुपारी 1 रुपयाचं नाणं जे आधी तुम्ही वापरलेलं तेच वापरू शकता आणि पुन्हा असं मंगल कलश तुम्ही दसऱ्या दिवशी स्थापन करू शकता. आणि पुन्हा तुम्हाला अशी छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे. मंत्र, स्तोत्र, आरती, धूप, अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. तर हे तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायचं आहे. महानवमीला जरी घट हलत असेल तुमचे तरी देखील आपल्याला देवपूजा महानवमीला म्हणजे बुधवारी 1 ऑक्टोबरला करायची नाही, तर 2 ऑक्टोबरला दसरा आहे, विजयादशमी आहे, त्या दिवशी आपल्याला देवपूजाही करायची आहे. आणि जर विजयादशमीला घट हलत असतील तर तुमचे घट आधी हलवून घ्या आणि नंतर देवपूजा करायची आहे. असं आपल्याला करायचं नाही की आधीच आपण देवपूजा केलेली आहे आणि घट नंतर हलवले आहे. घट आधी हलवून घ्या आणि नंतर देवपूजाही आपल्याला करायची आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी जे देव आहे पानावर मांडलेले तर ते आपल्याला काढायचे आहेत, हलवायचे आहेत आणि देवपूजाही करायची आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण देवांना आंघोळ घातल्यावर त्यांना नवीन वस्त्र खाली अंथरून त्यावर स्थापना करायची आहे. जुने वस्त्रे तुम्ही विसर्जित करू शकता किंवा गोष्टी काय इतर काही गोष्टींसाठी वापरू शकता. तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी नवीन असं वस्त्र आणायचं आहे. ज्या रंगाचं तुम्ही वस्त्र वापरतायत घरामध्ये, देवामध्ये, तर ते आणायचं आहे, नवीन विकत आणायचं आहे आणि ते तुम्हाला अंथरायचं आहे आणि त्यावर तुम्हाला देवाची स्थापनाही करायची आहे. बरेच जण तेच वस्त्र वापरतात, तर ही चूक करू नका. आणि अशी छान विविध आपल्याला देवपूजा दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी करायची आहे. आणि बघा, घट हलवल्यानंतर जे घटाचं साहित्य आहे, जी माती आहे किंवा जी उगवलेली घट आहे तर किंवा जी टोपली वापरतो किंवा पत्रवाळी वापरतो, जे काही तुम्ही वापरलेलं असेल ते आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. विसर्जन करता असताना दही, साखर, भात याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि तो घटासोबत बरोबर वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. आणि जे घटातलं पाणी आहे तर ते आपल्याला घरातील रोपांना टाकायचं आहे, तुळशीला टाकू नका. घरामध्ये थोडंसं पाणी शिंपडा. तसेच घट तुम्ही स्वतःच्या शेतामध्ये देखील तो पुरू शकता किंवा असाच ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाखाली ठेवू शकता. जे विळा शकता आणि कलशातील सुपारी पाण्यामध्ये विसर्जित करा. मग जे नाणे आहे कलशातील ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता आणि त्याचबरोबर जो नारळ आहे तो फोडून त्याचा प्रसाद बरेच करून बरेच जण खातात, तर असं करू नका. कारण 9 दिवस आपल्याला कुलदेवीला स्वरूप म्हणून ते घटाचं पूजन केलं असतं, त्यामुळे तो घटाचा नारळ आहे तर त्याचं विसर्जन आपल्याला करायचं आहे विविधपणे. त्यामुळे तो नारळ जो आहे तो फोडायचा नाही आपल्याला. पण शेवटी तुमची इच्छा, जो मातीचा घट आहे तो पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ठेवू शकता, मात्र तो फोडायचा नाही. त्याचबरोबर घट बघा, आपण घटासमोर कुलदेवीची ओटी भरलेली आहे तर ती ओटी तुम्ही एखाद्या सुवासिनीला बोलावून तिची ओटी भरू शकता किंवा ती घटासमोरील ओटी तुम्ही तुळशीला अर्पण करा, नंतर ती स्वतः देखील वापरू शकता. फक्त हे साहित्य तुम्ही मासिक काळामध्ये वापरू नये हे लक्षात ठेवा. छोट्या बांगड्या ओटीतील असतील तर त्यामुळे तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता. इतर साहित्य तुम्ही वापरू शकता. जोपर्यंत आपले घट हलत नाही तोपर्यंत अखंड दिवा हा आपण प्रज्वलित करत असतो. म्हणजेच काय, तर त्या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये जोपर्यंत आपले घट आहेत तोपर्यंत अखंड दिवा हा आपल्याला तेवत ठेवायचा असतो. आता घट हलवल्यानंतर आपल्याला जो अखंड दिवा आहे तर तो तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर तो अखंड दिवा आहे तर बघा, तो आपल्याला तसाच प्रज्वलित ठेवायचा असतो. घट हलवल्यानंतर अखंड दिवा उचलून तुम्ही थोडासा बाजूला ठेवू शकता. जर तुम्हाला देवपूजा करण्यासाठी अडचण येत असेल तर तुम्ही थोडासा तो दिवा जो आहे तो उचलून बाजूला ठेवू शकता. पण बघा, हा अखंड दिवा आपल्याला स्वतःहून विझवायचा नाही, जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत तसा ठेवा. तर त्यानंतर त्यातील जी वात शिल्लक राहिली असते ती बरेच जण त्यामध्ये लवंग टाकतात. तर ही जी शिल्लक राहिलेली वात आहे किंवा जी लवंग आहे त्या साहित्याचं काय करायचं? अखंड दिव्यामधली वात किंवा त्यामधले हे जे तेल आहे ते चुकूनही कचऱ्यामध्ये फेकू नका, कारण त्या दिव्यामध्ये देवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे आपल्याला कापूर घेऊन त्या कापुराबरोबर ती शिल्लक राहिलेली वात जी लवंग आहे ती पेटवायची आहे आणि त्याबरोबर देवघरासमोर आपल्याला ती प्रज्वलित करायची आहे. पण ती वात फेकून द्यायची नाही. आणि त्यानंतर ती राहिलेली राख असेल त्याची तुम्ही विभूती राहिलेली असेल तर घरातील सगळ्यांना ती कपाळाला लावायची आहे किंवा ती पाण्यामध्ये मिक्स करून एखाद्या झाडाबुडामध्ये ओतू शकता. त्यामध्ये दिव्यामधले तेल शिल्लक राहिले असेल किंवा तूप शिल्लक राहिले असेल तर त्या तेलाचं तुम्ही तुपाचं काय करायचं? नित्य दिव्यामध्ये जो दिवा तुम्ही रोज देवामध्ये लावताय त्या दिव्यामध्ये तुम्ही ते तेल टाकू शकता, काहीही हरकत नाही. आणि जे तांदूळ आणि आपण दिव्याखाली ठेवलेले असतात, अखंड दिव्याखाली अष्टदल कमळ काढलेला असतं, स्वस्तिक काढलेलं असतं किंवा तांदळाची रास केलेली असते, तर ते तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. त्यानंतर जो अखंड दिवा असेल तर तो स्वच्छ घासून आपल्याला ठेवून द्यायचा आहे पुढच्या वर्षीसाठी. तर बघा, नक्कीच अशा प्रकारे घट हलवल्यानंतर दशमीच्या दिवशी म्हणजेच विजयदशमी दसऱ्याच्या दिवशी तुम्ही घटावरील जे धान्य असतं, ज्याला आपण धन म्हणतो, ते संध्याकाळच्या वेळेला आपल्या ग्रामदेवताला जाऊन वाहायचं असतं, अर्पण करायचं असतं. म्हणून संपूर्ण घट विजयादशमीपर्यंत घरात तसंच ठेवा. विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपण या घटाचं वाहत्या पाण्यात विसर्जन करा, मग त्याबरोबर ते निर्मल असतं. विविध फुलांच्या किंवा नागवेलीच्या पानाच्या माळा असतील, संपूर्ण जे पूजा साहित्य असतं त्याचं वाहत्या पाण्यात विसर्जन करा. नवमी दशमी या दिवशी आपल्याकडे कुळाचार असेल, कुळधर्म असेल, या दिवशी ती शक्य झाल्यास एखादी सवाष्णा आपल्या घरी जेवायला सांगावी, तिचा ओटी भरून मान सन्मान करावा. तर अशा पद्धतीने आपण आपल्या घरी घट विसर्जन करा. तर बऱ्याच प्रश्नांनी उत्तर दिलेलं आहे. मी व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. व्हिडिओला लाईक देखील करा, लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. जय माता दी.